मी माझ्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधींचं स्मरण करत, त्यांना आदरांजली व्यक्त करत, या देशाचे प्रधानसेवक नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या अनंत अनंत शुभकामना देत भगवान श्री राजराजेश्वरच्या चरणी प्रार्थना करेन की देशाच्या प्रधानसेवक प्रधानमंत्र्यांना तू उदंड आयुष्य दे, उत्तम आरोग्य दे आणि इतकी ऊर्जा दे की आमचा देश जगामध्ये नंबर 1चा देश व्हावा, यासाठी त्यांना ऊर्जा दे. मी मंचावर उपस्थित सर्व अधिकाऱ्यांना, मग उपविभागीय अधिकारी श्रीमती तिवारी असतील, तहसीलदार मोहनीश सेलवटवरजी असतील, प्रोबेशनल तहसीलदार रेखाताई वाणी असेल, नमिता बांगर असेल, सचिन पानसरे असेल, या सर्वांनाही मी त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो की त्यांनी या पंधरवाड्याच्या निमित्ताने उत्तम काम करत गोरगरिबांचे आशीर्वाद प्राप्त केले. अनेकांची प्रमाणपत्र ही प्रलंबित होती. इथं कुमारी अलकाताई आत्राम आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी मला फोन केला आणि अलकाताई मला म्हणाले की भाऊ, वर्ग 2चे वर्ग 1 करण्याच्या नसती फाईल्स अजून पेंडिंग आहे. आणि मी तहसीलदार साहेबांना फोन केला आणि म्हणून मी अभिनंदन करतो की आज वर्ग 2चं वर्ग 1 हा वर्ग बदलवण्याचे प्रमाणपत्र आपण संबंधित लाभार्थ्यांना दिले. त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्ण केलं. आणि मलाही नेहमी एक गोष्ट जाणवते की चांगले अधिकारी असतील तर कामही उत्तम होतं, पण आमच्यावरही एक जबाबदारी आहे की आज तर क्लास 2चे क्लास 1, वर्ग 2चे वर्ग 1 झाले, पण आपल्या सर्वांना एकत्र येऊन एका विचाराने आमचा तालुका सुद्धा वर्ग 1 म्हणजे नंबर 1 झाला पाहिजे, यासाठी सर्वांना काम करायचं आहे. मी माझ्या परीने तुमच्या सेवेत आहे, माझ्या परीने पूर्ण शक्तीने तुमच्या सोबत आहे. ज्या दिवशी राज्यस्तरावर कृषी क्षेत्रामध्ये उत्तम काम केल्याच्या निमित्ताने पुरस्कार दिले तर मला खूप जास्त आनंद झाला, कारण या पुरस्कारामध्ये महाराष्ट्रात आमच्या तालुक्याचा नंबर 1 होता. 7 शेतकऱ्यांना पुरस्कार प्राप्त झाले की त्यांनी महाराष्ट्रात जे इतर करू शकले नाही ते आमच्या शेतकऱ्यांनी केले आणि त्यांचा सत्कार करतानाही मला मनापासून आनंद होत होता. आणि म्हणूनच महाराष्ट्राचा सर्वात उत्तम कृषी कार्यालय कुठं असेल तर ते पोंभुर्ण्यात आहे. आपण पोंभुर्ण्यामधली सेवा उत्तम व्हावी या दृष्टीने शक्तीने काम केलं. आणि म्हणूनच आत्ता जेव्हा माझ्याकडे काही तरुण मुलं आले, स्टेडियम तर मी बांधून दिलं. खरं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहे, पण तालुका स्तरावर स्टेडियम असणारे जे तालुके आहे ते फक्त माझ्या आणि तुमच्या मतदारसंघातले आहे. आपला एक एक स्टेडियम उत्तम झालं, पण ते उत्तम असावं त्यासाठी आपणही पोंभुर्ण्याचे सन्माननीय नागरिक म्हणून लक्ष द्यायची आवश्यकता असते. मी आता अलकाताई व आता माझे पीए असणारे माजी तहसीलदार राईंचवार या दोघांनाही जबाबदारी दिली. मी कार्यालयात जेव्हा एंट्री करत होतो तेव्हा मग निवेदन दिलं की काही उणीवा तिथं आहे. निश्चितपणे आमच्या स्टेडियमच्या उणीवा पूर्ण दूर करण्यासाठी मी स्वतः लक्ष देईल हा विश्वास मी देतो आहे. खरं तर पोंभुर्णा हा मागास तालुका मानला जायचा. या पोंभुर्ण्यामध्ये तर साधारणतः आवश्यक गोष्टीची कमतरता होती, पण आज मी अभिमानाने सांगू शकतो की मागच्या अनेक वर्ष 1999 ही तहसील झाली, त्याच्या अगोदर सुद्धा ज्या सुविधा नव्हत्या त्या देण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न केला. मग आपली नगरपंचायत इमारत असेल की अगरबत्ती उद्योग असेल, पाण्यासाठी असणारे बंधारे असतील की या ठिकाणी काही अपवाद सोडले तर उत्तम रस्ते असतील, पूर्ण शक्तीने पूर्णत्वास नेण्याचाही आपण प्रयत्न करतोय. खरं तर 8 दिवसापूर्वी युरिया खताची टंचाई होती, ताबडतोब मागे लागलो. परवा 1700 मेट्रिक टन आलं, आजही 1600 मेट्रिक टन आलं आणि आमचा प्रयत्न आहे की या आठवड्यात 7000 मेट्रिक टन युरिया खत या जिल्ह्यासाठी उपलब्ध होईलच. पण जिल्ह्यामधलं सर्वात जास्त युरिया खत आमचा तालुका, आमचा मतदारसंघ वापरतो, म्हणून पोंभुर्णा तालुका, मूल तालुका, बल्लारशाह आणि चंद्रपूर ग्रामीण इथं शेतकऱ्यांना युरिया खताची टंचाई होऊ नये या दृष्टीनेही आपण काम करतोय. आज हा पंधरवडा करताना मला काही गोष्टी जाणवल्या. ज्या सभागृहात आपण आहोत, खरं तर मी पाहत होतो समोर एखादा व्यक्ती खिशातला रुमाल काढून चेहरा पुसत होता. मग माझ्या लक्षात आलं की या सभागृहात आता AC सुरू आहेत की नाही माहीत नाही, पण गरमी होते आहे. आणि या कार्यक्रमाचं विशेष काय होतं, तर खरं तर वनमंत्री असताना मी महाराष्ट्रामध्ये खूप वृक्षारोपण केले आणि जे सर्टिफाय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केले, 2550 स्क्वेअर किलोमीटर ग्रीन कव्हर वाढलं. पण आजही आवश्यकता आहे. एकूण महाराष्ट्राला 400 कोटी वृक्षाची आवश्यकता आहे. आतापर्यंत तर फक्त एक अष्टमांश म्हणजे 50 कोटीच झाडं लावली आहे. आज या कार्यक्रमाचा शुभारंभ हा वृक्ष लावून आपण केला. माझंही तुम्हाला आव्हान आहे की आपल्याला जिथं जिथं आपल्या जागेवर वृक्ष लावता येत असेल तर कोणता तरी एक वृक्ष लावा. माननीय मोदीजींनी आवाहन केलं आहे, एक पेड माँ के नाम. आणि हे खरं आहे, जन्म देणाऱ्या आईचं कर्ज कोणीच फेडू शकत नाही, कारण 9 महिने त्या आईने किती त्रास सहन करायचा तो आनंदाने ती आई सहन करते. पण दुसरी आमची एक माता आहे, ती आहे वसुंधरा माता. मोदीजींच्या वाढदिवसानिमित्ताने आपण संकल्प करूया की आपल्या गावात असेल, आपल्या शेताच्या बांध्यावर असेल, शिवेवर असेल किंवा शेतात असेल, एक तरी झाड इथून गेल्यानंतर लावण्याचा ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी प्रयत्न करावा. ज्या सभागृहात आपण बसलो आहे, आता खूप दिवसांनी या सभागृहात आलो, मग लक्षात आलं की सभागृह जुनं झालं आहे. मी मूळचं सभागृह आता अतिशय उत्तम करतो आहे की लोकांशी संवाद साधता यावा. शेवटी हे सभागृह म्हणजे निर्जीव नाही आहे. या सभागृहातून आपण योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, संवाद, चर्चा, मंथन या माध्यमातून आपण आपल्या कामाचा दर्जा वाढवू शकतो. आणि या निमित्ताने मी घोषित करतो की हे सभागृह हे इतरांनी हेवा करावा, ईर्ष्या करावी असं सभागृह मी बांधून देईल की ज्या माध्यमातून खरं तर इकोचा आवाज नको, माईक सिस्टीम उत्तम पाहिजे. हा पोडियम एवढा उंच आहे की मला खालती पाठ घ्यायची इच्छा झाली. खरं तर माझी उंची बऱ्यापैकी आहे, पण प्रत्येक गोष्ट शास्त्र शुद्ध असली पाहिजे, सायंटिफिक असली पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट उत्तम असली पाहिजे. या गावात आपण कशाची कमतरता ठेवली नाही, जे जे पाहिजे ते ते देण्याचा प्रयत्न केला. जिम पासून तर स्मशानभूमीपर्यंत. पण मला व्यक्तिगत रीतीने काही गोष्टी या इथं आल्यानंतर करण्याची आवश्यकता जाणवली.
की खरं तर या अगोदर मी एक तक्रार निवारण दरबार सुरू केला. त्यामध्ये समजायचं की अडचणी काय आहे. अनेकदा योजना उत्तम असतात पण त्या योजना पोहोचत नाही. पण आज तहसीलदार साहेबांनी एक अजून चांगली गोष्ट केली, व्हॉट्सॲप चॅटबॅट सुरू केलं की इथं बसचा पैसा खर्च करून किंवा बंडीला बैल झुंपून इथे यायची गरज नाही. आता मोबाईल मात्र सर्वांकडे झाले. म्हणजे मला तर काही दिवसापूर्वी नव्हे, काही वर्षापूर्वी आठवलं की जेव्हा मी पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा सकाळी मी दौऱ्यावर कधीच जात नव्हतो, कारण सकाळी दौऱ्यावर जाताना एक अडचण व्हायची की रस्त्याच्या दोन्ही किनाऱ्यावर आमच्या बहिणी बसायच्या आणि मग स्टँडअप सिट डाऊन गडबड व्हायची. आता शौचालय झाले, पण तरी 3-4 वर्षापूर्वी मी एका व्यक्तीला पाहिलं, माणसाला पाहिलं की तो रस्त्यावर बसला होता आणि मोबाईल पाहत होता. तेव्हा माझ्या लक्षात आलं की आता मोबाईलची संख्या एवढी आहे की टेक्नॉलॉजीचा योग्य उपयोग जर आपण केला तर निश्चितपणे समस्या, प्रश्न याचं समाधान उत्तम पद्धतीने होऊ शकते. मी या व्हॉट्सॲप चॅटबॅटचंही उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. तक्रार निवारण दरबार बंद झाले, पण आज मला जाणवलं, कारण पंधरवाड्याच्या निमित्ताने आपण रेशन कार्ड तर दिले, पण अनेकांना कदाचित या गोष्टीची माहिती नसेल की नस्ती निपटारा कायद्यानुसार विशिष्ट कालावधीमध्ये नस्तीचा निपटारा झाला पाहिजे. आणि दुर्दैवाने कायदा विधानसभेत मंजूर झाला, त्याची अंमलबजावणी मात्र योग्य पद्धतीने होत नाही. आणि ही योग्य पद्धतीने करायची असेल तर तक्रार निवारण दरबार मला वाटतं पुन्हा सुरू केले पाहिजे. म्हणजे गरिबांचा आवाज हा संबंधितापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम मला होता येईल. आता आम्ही एक प्रयोग करतोय. खरं तर अनेकांनी एजी पंपाचे, कृषी पंपाच्या डिमांड भरल्या. आता काही लोकांना सोलार पंप हा त्याच्या शेतावर पाणी देण्यासाठी काम करत नाही, कारण नदीच्या पात्रामध्ये सोलार पॅनल्स लावले, पुरामध्ये ते वाहून जातात, जास्त हवा आली तर उडून जातात. आणि म्हणून अनेकांना असं वाटतं की मला एजी पंप पाहिजे, त्यांनी पैसे भरले, पण गेले 2, 2.5, 3 वर्ष झाले त्यांना कनेक्शनच दिलं नाही. मागच्या विधानसभेच्या अधिवेशनात मी हा विषय गंभीरपणे सांगितला, पण मी आपल्या सर्वांना आवाहन करतोय की जेव्हा मी वीज कायदा 2003 वाचला तेव्हा असं लक्षात आलं की संधीचं सोनं करता येतं. कधी कधी समस्येतून सुद्धा संधी जन्माला येते.
जेव्हा तो कायदा वाचला तेव्हा असं लक्षात आलं की एखाद्या शेतकऱ्यांनी विजेच्या कनेक्शनचा अर्ज केल्यावर आणि डिमांड भरल्यानंतर 1 महिन्यात वीज कनेक्शन देणं कायद्याने बंधनकारक आहे आणि वीज कनेक्शन दिलं नाही तर त्याला 1000 रुपये दंड रोज हा द्यायचा असतो. मी हिशोब केला, पोंभुर्ण्यातल्या काही शेतकऱ्यांना तर 3 लक्ष 4 लक्ष रुपये सरकारला देणे भाग आहे. आणि यासाठी 26 तारखेला 11 वाजता डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयामध्ये आपण अशा सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे, आमंत्रण दिलं आहे की तो जी पिटिशन आहे ती पिटिशन आपल्याला टाकायची आहे. पिटिशनचा खर्च तर मी करेन, तुम्हाला 5 पैशाचा खर्च नाही, पण सही करणे, झेरॉक्स तुमच्या डिमांडचे पैसे भरण्याची पावती जोडणे आणि एक प्रयोग आपण महाराष्ट्राचा करूनच पाहू की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीज कनेक्शन सरकारने दिलं नाही म्हणून एखाद्याच्या खात्यात 3, एखाद्याच्या खात्यामध्ये त्यापेक्षाही जास्त पैसे येणं हे कायद्याने द्यावंच लागेल, हा माझा विश्वास आहे. पण यासाठी आपल्या सर्वांना जागरूक होणं तेही गरजेचं आहे. मी गरीब आहे, मी काय करू असं म्हणून होणार नाही. आपलं काम कायद्याने करून घेणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे आणि त्यासाठी खरं तर या कार्यक्रमाचं निमंत्रण हे तुमच्याशी चर्चा करता यावी म्हणून मी स्वीकारलं. तहसीलच्या कार्यालयातून आता आमच्या अलकाताई सांगितलं की आमचे तहसीलदार चांगले आहे, SDO madam चांगले आहे, आता अलकाताई सांगत होत्या. मलाही अपेक्षा की तहसीलदार असेल, SDO असेल किंवा इतर BDO असेल, सर्वांनी एक मनात भाव घेऊन काम करायचं आहे. आणि तो भाव म्हणजे किती वेगाने मला काम करून लोकांना त्यांना न्याय्य हक्क देता येईल. खरं तर मी 95मध्ये आमदार झालो, मी हा प्रयत्न केला की मी कोणतंही चुकीचं काम कोण्याही अधिकाऱ्याला सांगू नये. मी आजपर्यंत एखादा दुखादा अपवाद सोडला तर मी कधीच नियमबाह्य काम सांगत नाही, चुकीचं काम सांगत नाही, चोरीचं काम सांगत नाही. आणि कधी कधी एखादा परिचित चुकीचं काम करत असेल आणि मला जर सांगत असेल की भाऊ तहसीलदारांना फोन करा, तर ते सुद्धा करण्याचं मी टाळतो. कारण मी हा प्रयत्न करतो की मी जनतेसाठी काम करण्यासाठी निवडून आलो आहे, चुकीची कामाला प्रोत्साहन देण्यासाठी मी निवडून कधीच आलो नाही.
आणि म्हणून ठाणेदार असो की तहसीलदार असो, मी चुकीची कामं सांगत नाही. आणि हा अनुभव इथं असलेल्या सर्वांना असेल. पण माझा आग्रह आहे की मी चुकीच्या कामासाठी फोन करणार नाही, पण नियमामध्ये बसणाऱ्या कामाला तर माझा हट्ट आहे. आत्ता आम्ही घरकुलासाठी 6 महिन्यांनी घर बांधलं तरी आम्ही हा विचार केला की उत्तम काम केलं. खरंच आहे, उत्तम काम केलं, पण आमची अवस्था अशी होऊ नये त्या विद्यार्थ्यासारखी आणि त्या एज्युकेशन इन्स्पेक्टरसारखी की शाळेत गेला एज्युकेशन इन्स्पेक्टर आणि विद्यार्थी किती उत्तम शिकलेत हे बघण्यासाठी शिक्षकाला म्हणाला की तुझ्या या वर्गात जेवढे विद्यार्थी बसले याच्यात सर्वात हुशार विद्यार्थी कोणता? शिक्षकांनी सांगितलं समोरचा जो आहे ना संजय, हा सर्वात हुशार विद्यार्थी आहे. इन्स्पेक्टरनी त्याला विचारलं 35 अधिक 35 किती? तो म्हणाला 75. इन्स्पेक्टरला राग आला, अरे हा हुशार विद्यार्थी? शिक्षकाकडे रागाने पाहत तो म्हणाला हा कसा हुशार विद्यार्थी? तो म्हणाला साहेब हाच हुशार विद्यार्थी आहे, कारण बाकी कोणत्याही विद्यार्थ्याला तुम्ही 35 अधिक 35 विचारा, कोणी 150 सांगेल, कोणी 160 सांगेल, कोणी 100 सांगेल, उत्तराच्या जवळ येणारा हा एकमात्र विद्यार्थी आहे. आता घरकुल 120 दिवसात पूर्ण करायचे आहे, पण मी इथं आल्यानंतर माझ्या मनात आला की इथं 35 अधिक 35 75ला पुरस्कार दिला जावा लागतो आहे, कारण बाकी तर 2-2 वर्षापासून घरकुल अटकून बसले. पण खरं तर घरकुल अटकलंय त्यांच्यामुळे नाही आहे, त्याच्यामध्ये आमची चूक आहे. सरकार म्हणून आम्ही त्यांना मोफत रेती देण्याचा GR काढला, पण अकबर बिरबलाची खिचडी शिजली असती, पण आमच्या लोकांना मात्र रेती पोहोचत नव्हती. आणि आजही हाच प्रॉब्लेम आहे. खरं तर ज्या घाटाला EC लागत नाही, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स लागत नाही, त्या घाटाला 30 जूनची मर्यादा नव्हती. पण आमच्याकडे अडचण आहे, आमच्याकडे शब्दछल इतका केला जातो. मी मंत्र्यांपासून सचिवांपासून सर्वांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही घरकुल असणाऱ्यांना रेती देता येईल आणि त्यांना सहज रेती द्यावी यासाठी मात्र दुर्दैवाने रेती आम्ही दिली नाही. आणि दुर्दैवाने घरकुलाचं एक छोटंसं स्वप्न, ज्यासाठी खूप पैसे आपण देत नाही, महागाई एवढी वाढली आहे की त्याला 1,20,000, त्यानंतर 28,000, शौचालय 12,000 आणि आता सोलार आणि इतर कामासाठी 50,000 आपण देतो आहे.
पण अडचण अशी आहे की महागाई इतकी वाढते आहे की त्यामध्येही त्याचं घरकुल हे सायंटिफिक होत नाही. दुर्दैवाने जे इंजिनियर्स या संदर्भामध्ये इस्टिमेट तयार करतात, कधी कधी मला प्रश्न पडतो की जसं काही हे पैसे सरकारचे, जनतेचे पैसे जनतेला दिल्यावर त्या इंजिनियरच्या पगारातून तर कापले जाणार नाही ना, ही कदाचित त्याला मानसिक भीती आहे. तो कमीत कमी पैशाचं इस्टिमेट करतो आणि त्यातून परिणाम होतो की आपल्याकडे काही घर तर अशी आहे की 5 वर्ष झाली ती घरकुलं पूर्णच होणं अडचणीचं ठरत आहे, कारण इतक्या वेगाने महागाई वाढते. आणि घरकुलाचे कागद देताना किंवा घरकुल अर्ज त्या लोकांकडेच पाहिलं तर आपल्या लक्षात येते की त्यांच्या चेहऱ्यावरूनच गरिबी टपकते, एवढे गरीब आहे. आणि म्हणून मी पोंभुर्ण्याच्या सर्व अधिकाऱ्यांना आग्रहाची विनंती करेन की संजय गांधी निराधार योजनेचे पत्र दिले, काही थोडेसे 100-150 माझ्या माहितीप्रमाणे शिल्लक राहिले आहे, त्यांचाही शोध घ्या. आणि आपला तालुका हा सुपर क्लास 1 व्हावा या दृष्टीने 4 गोष्टींमध्ये आपण आज संकल्प करा की पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही हा संकल्प पूर्ण करू शकू. पहिला संकल्प की जगताना तर समस्या आल्या, मरताना सुखाने मरता यावं, स्मशानभूमी प्रत्येक गावातली चांगली झाली पाहिजे, त्याचा प्लॅन करा. तुम्हाला जे पैसे लागतील ती कोणाची कॉलर पकडायची ती पकडेन, पण स्मशानभूमीचे पैसे आपण आणण्यासाठी जीव ओतून प्रत्येक गावाची स्मशानभूमी केली पाहिजे. दुसरा माझा आग्रह आहे तो आहे अंगणवाडी. अंगणवाडी उत्तम असल्या पाहिजे आणि याचं साधं कारण आहे, मी परवा एक नंदुरबारच्या चंद्रपूरमध्ये सीओ होत्या आणि त्या मिताली याचा एक व्हिडिओ पाहिला. त्यांनी त्यांच्या मुलीला त्यांनी अंगणवाडीत टाकलं. तर मी ताबडतोब फोन केला, म्हणजे एक तर सरकारी अधिकारी असा आहे की ज्यांनी आपल्या मुलीला, म्हणजे खरं तर चंद्रपूरमध्ये सीओ असताना त्यांनी प्रसूती रजा घेतली होती आणि मग त्यांनी आपल्या मुलीला अंगणवाडीत टाकलं. आणि मी सुद्धा त्यांना एकच गोष्ट समजून सांगितली की आम्ही चीन पुढे गेला हे सांगतो, पण एका गोष्टीला मी विसरतो, आमच्यामध्ये क्षमता आहे. आमच्यामध्ये अभिमन्यूची कथा आम्ही ऐकली की पोटात असताना, गर्भात असताना अभिमन्यूनी चक्रव्यूहात जायचं हे समजलं, निघायचं समजलं नाही. पण ती कथा नव्हती, ते विज्ञान होतं. ते चीननी समजून घेतलं. चीनमध्ये -9 +2 हा उपक्रम केला जातो आहे. पोटात असतानाच त्या पोराच्या बुद्धिमत्तेच्या क्षमतेचं, त्याचं कौशल्याचा विचार केला जातो आहे.
आणि आमच्या अंगणवाड्या मात्र अशा आहे की फक्त दुपारची भूक भागवण्याच्या कामाच्या. तर दुसरा विषय, माझा आग्रह असणार आहे BDO, तहसीलदार, SDOला की आपल्या पोंभुर्ण्याच्या अंगणवाड्या या इतक्या उत्तम करा, तिचा दर्जा शिक्षणाचा असेल. जेव्हाही एखाद्या अंगणवाडीत मी गेलो तर फक्त मला याचंच दाखवलं जातं की यांच्या जेवणाची व्यवस्था केली. अरे भोजनाची व्यवस्था केलीच पाहिजे, पण त्याच्या सर्वांगीण विकासाची व्यवस्था अंगणवाडीमध्येच झाली पाहिजे. हा दुसरा विषय आपण पूर्ण करा. तिसरा विषय घरकुल आहे. माझा आग्रह आहे की या तालुक्यामधले घरकुल एका विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण करण्यासाठी 15 दिवसाला एक पंधरवाड्यात एक आढावा घेतला पाहिजे. काय त्यांच्या समस्या आहे, काय त्यांच्या अडचणी आहे, त्यांची कोणी फसवणूक तर करत नाही आहे ना. मी कोठारी गावाची एक आढावा घेतली, मग तिथं सांगितलं गेलं की घरकुलाचा चेक द्यायचा असेल तर तिचा जो कोणी क्लर्क होता तो पैसे घेतल्याशिवाय घरकुलाचा चेकच देत नव्हता. आता पुढचा जन्म तर त्याचा इतका वाईट होणार आहे. अरे तू काय गरिबाचे पैसे खातो का? ते 2-3 हजार रुपये तो घरकुलवाला अडचणीत आहे त्याचे पैसे खातो. मला वाटतं की ती काळजी घेतली पाहिजे की असं घरकुलामध्ये अनुदान देणं, वाटप करणं, त्यांच्या समस्या सोडवणं याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि काही मुद्दे आहेत ज्याबद्दल मी लेखी पत्र सर्व अधिकाऱ्यांना पाठवलं की अनेकदा आपण उत्तर देतो की या GR मध्ये ही तरतूद नाही. जसं आता मी पोंभुर्ण्याच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेन की पोंभुर्ण्यामध्ये ज्या जमिनी खरवडून गेल्या त्याचा नियम आहे की 2 हेक्टरच्या वरती मदत करायची नाही. आता काही शेतकऱ्यांच्या 3 हेक्टर आहे, 4 हेक्टर आहे, खरवडून गेल्या, इतका पाणी आला आणि त्या पाण्याने खरवडून गेल्या. आता त्यांना आपण सांगू की 2च हेक्टरचं देईल तर बाकीच्या काय करायचं? ठीक आहे, मी नुकसान भरपाई समजू शकतो, पण इथं जमीनच खरवडून गेली. मी प्रयत्न करतोय की आपल्या पोंभुर्ण्यात असे 300 शेतकरी आहे की ज्यांची जमीन 2 हेक्टरपेक्षा जास्त आहे. आपण प्रयत्न करतोय, मी त्याच्यासाठी भांडायचं असेल तर भांडीन, पण शेतकरी अन्नदाता ज्या दिवशी अडचणीत असेल ना, मी तुम्हाला निश्चितपणे सांगू शकेल हा देश कितीही पुढे गेला तरी तो आनंदी असू शकणार नाही. एखादा विद्यार्थी मेरिट आला पण त्याचा इतरांना कदाचित वाटेल की हा मेरिट आला, पण कॉपी करून मेरिट आल्यावर त्याला कधीच समाधान लाभणार नाही. आम्ही कितीही पुढे गेलो आणि गरीब तसेच मागे राहिले तर आम्ही कितीही पुढे गेल्यावर कितीही प्रगती दिसली तरी मात्र गरिबांच्या चेहऱ्यावर जर आनंद नसेल तर ही प्रगती कॉपी करून पास झालेल्या मेरिट विद्यार्थ्याच्या चेहऱ्यासारखीच राहील. आणि म्हणून माझा आपल्याला या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून तुम्हालाही आव्हान आहे की स्वतःच्या हक्कासाठी कधी गरिबी आडवी येऊ देऊ नका.
हक्कासाठी लढा, चुकीसाठी आग्रह करू नका. जे माझं नाही त्यासाठी आग्रह करू नका. दुसऱ्याच्या जमिनीवर नजर ठेवून वाटणीपत्र करू नका. खरं तर वाटणीपत्र देताना मला एक अडचण लक्षात येत होती की एवढे जमिनीचे छोटे तुकडे होत आहे तर भविष्यात महाराष्ट्राचं काय होईल हाही एक चिंतेचा प्रश्न आहे. कारण 70-71मध्ये सरासरी शेती ही 4.28 हेक्टर होती आणि आता 1.23 हेक्टर झाली आहे. म्हणजे इतकी कमी शेती आहे की आम्ही काहीही आंतरपीक बहुपीक कुठेही जाऊ शकत नाही आणि काही त्या समस्या आहेत. खरं तर वाटणी होताना याची एक अडचण आपल्याला निर्माण होते. पण तुम्हाला माझं आव्हान आहे, मेहनत करा, कष्ट करा, स्वतःच्या हक्कासाठी. विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदीजी जे सांगतात की मी मोठा झालो तर समाज मोठा होईल, समाज मोठा झाला तरच देश मोठा होईल. आणि शेवटचा आमचे जगन एलकेजी इथं बसले आहे. जगन एलकेजीचा नेहमी आग्रह आहे वन जमीन पट्ट्याचा. तहसीलदार साहेब, SDO madam हे एक सामाजिक कार्यकर्ते आहे. त्यांचा आग्रह जो शेवटच्या टप्प्यात असणारा माझा आदिवासी बांधव आहे, जो जय सेवा म्हणत प्रयत्न पराक्रम याची पराकाष्ठा करतो, त्याच्याही वनजमीन पट्ट्यासाठी थोडं आपल्याला जास्त लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही हे लक्ष द्याल हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा ज्यांना या पंधरवाड्याचा लाभ घेता आला त्यांनाही सदिच्छा देतो. आणि जे अधिकारी कर्मचाऱ्यांनी कष्ट केले, मेहनत केली आणि हा पंधरवाडा उत्तम यशस्वी पूर्ण केला त्यांचंही कौतुक करतो. त्यांच्यासाठी उत्तम सेवा त्यांच्या हातून घडावी यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा राष्ट्रपिता महात्मा गांधींचा स्मरण करत आमचे विश्वगौरव पंतप्रधान प्रधानसेवक नरेंद्र मोदीजींना जन्मदिवसाच्या तुमच्या वतीने, माझ्या वतीने, कष्टकरी शेतकऱ्यांच्या वतीने, गोरगरिबांच्या वतीने खूप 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 सदिच्छा देतो, शुभकामना देतो. धन्यवाद.